सर नमस्कार सर, नमस्कार नमस्कार.
फार मोठी दुर्घटना घडलेली आहे माझ्याकडे. मला अर्जंट बोलायचं आहे साहेबांशी 2 मिनिटं फोनवर.
2 मिनिटं सर, 2 मिनिटं.
हॅलो.
किती कोण आहे? हॅलो.
हॅलो.
सोनवणे साहेब, मला कळलं ती दुर्घटना झाली, 9 जण एक्सपायर झाले म्हणून कळलं मला तुमच्या दुर्घटना.
16 पैकी 9 गेले, 2 अतिशय अतिशय सिरियस आहे अजून.
हा हा.
आणि आपली एक ST उभी होती, तिला जाऊन पाठीमागून याला accident कुठेतरी त्या आयसरचा एक डॅश दिला एका मोठ्या गाडीने, या वाहतुकी प्रवास गाडीला खाजगी, आणि ती अनकंट्रोल झाल्यामुळे ते डायरेक्ट ते उभ्या असलेल्या STला जाऊन आपल्या धडकले.
हा. हो. अच्छा. हा.
तर 9 लोक गेले, त्याच्यामध्ये एक छोटं बाळ सुद्धा आहे 2 वर्षाचं.
अच्छा.
तर माझी विनंती सर एवढीच आहे की हे जखमी आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जे मृत्यू पावले या बाबतीमध्ये आपण साहेबांशी बोलून आपल्या खात्याने निर्णय केला पाहिजे.
हा. हो, मी साहेबांशी पण बोलतो, मी आमच्या याच्या ST महामंडळाच्या व्यवस्थापकांशी पण बोलतो आणि तुम्हाला फोन करतो थोडा वेळात.
येस सर, तर प्लीज.
हो.
हो सर, ओके, thank you.
आणखी
नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.